उजनी अपडेट. उजनी धरणात येणारी आवक वाढली. उजनी धरणाच्या क्षेत्रामध्ये दमदार पाऊस पडत असल्याने उजनीत येणारी आवक वाढली आहे. तसेच दौंडची आवक वाढल्याने उजनीत येणारी आवक जवळपास आठ हजार सहाशे क्युसेसने उजनी धरणात येत असून उजनी धरण भरण्यात सर्वात मोठी मदत होत आहे. त्यामुळे धरणाची टक्केवारी ही वजा वीस टक्केपर्यंत आली आहे. गेल्या चार ते पाच दिवसापासून उजनी धरणात दौंडमार्गे येणारी आवक ही आठ हजाराच्या आसपास असल्याने त्यामध्ये सातत्य राहिल्याने उजनी धरण लवकरच प्लसमध्ये येणार आहे. ही सर्वात मोठी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी असणार आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण म्हणून उजनी धरणाची ओळख आहे. हे धरण जवळपास एकशे दहा टक्के भरल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातील काही भाग, विदर्भ, मराठवाड्यासह महाराष्ट्रातील अनेक भागातील शेतकऱ्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटणार आहे.
आहे.
त्यामुळे शेतकरी सध्या आनंदित आहे.